नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनेलवर मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे साने गुरुजींच्या आई या पुस्तकातील अत्यंत सुंदर अशा कथा आपण वाचत आहोत पाहत आहोत ऐकत आहोत तर आता यापुढील आपण कथा पाहणार आहोत कथेचं नाव आहे रात्र एकोणीसावी पुनर्जन्म तर चला मग सुरुवात करूयात कथा वाचनाला माझे वय त्यावेळेस अकरा वर्षांचे होते मला प्रथम पुण्यास मामांकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते माझा मोठा भाऊ तेथेच शिकायला होता परंतु मी मामांकडे नीट वागलो नाही त्यांच्याकडून मी दोन तीन वेळा पळून गेलो नाना खोड्या चहाड्या मी तेथे केल्या शेवटी असला विधुळा भाचा आपल्याकडे नसलेला बरा उगीच स्वतःच्या व दुसऱ्यांच्याही गळाला एखाद्या वेळेस फास लावायचा असे मामांना वाटले व त्यांनी मला घरी पाठवून दिले त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती आमचे वडील स्वदेशीच्या जा चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच तुरुंगातून सुटून आले होते त्यांची प्रकृती फार अशक्त होती म्हणून कोणा दूरच्या नातलगाकडे समुद्र प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती माहेरी चार दिवस आनंदाने राहण्यासाठी आली परंतु ती फार आजारी पडली आईवर सारा कामाचा बोजा होता घरात दुसरे बाई माणूस नव्हते बहीण फार आजारी होती स्थितीत आम्ही पुण्याहून घरी आलेलो माझ्याकडे कोणीच लक्ष देईना मी सर्वांचा नावडता झालो होतो माझ्या अक्कावर साऱ्यांचा लोभ सर्वांचे प्रेम होते तिची अंगावरची मुलगी त्या मुलीचे त्यावेळेस फार हाल झाले होते कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे अक्काला विषम कारण ते दूध विषारी झालेले त्यामुळे त्या लहानशा रंगूची फार आबाळ होत असे एके दिवशी अक्काला वाद झाला सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितले नव्हते परंतु मनात साठवलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती तिला शुद्ध नव्हती त्या बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते एकूण आईला फार वाईट वाटेल इतके पैसे खर्च करून लग्न केले तरी सासरी जाच का असावा असे तिला वाटे ज्याप्रमाणे भाऊ बंदकी त्याचप्रमाणे सासूवास हाही आपल्यातील दुर्गुणच आहे दुसऱ्या घरातील आलेली मुलगी तिचे आई बाप व्हायचे हे खरे म्हटले तर सासू सासऱ्यांचे कर्तव्य असते परंतु त्यांना वाटते की सत्तेची हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदिन। हा भाषेतील शब्द सारा इतिहास सांगत आहे मुली ओव्या म्हणतात त्यात पहा सासूरवासाचे कसे वर्णन केलेले आहे सासऱ्याचे बोल जसे कारल्याचे वेल गोड कसे लागतील काही केल्या सासऱ्याची बोल जशा रेशमाच्या गाठी रात्रंदी रडविती धाई धाई वैगरे ओव्यात हे करून चित्र काढलेले आहे या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हीन दिन वर्णन केलेले आहे कारल्याचे कडू वेल रेशमाच्या गाठी या उपमा बायकांना सुचतील अजून साधी माणुसकी ही मनुष्याला शिकायची आहे सासू सुनेला छळते व सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते जणू पूर्वजांची छळाची परंपरा अखंड चालू राहिली आहे चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे अशी म्हणस पडली आहे ज्याप्रमाणे पंतोजी मुलांना मारतो व मुलगा पुढे पंतोजी झाल्यावर तेच करतो तसेच हे आम्हालाही मारीच असत म्हणून आम्ही मारतो हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते मुले मुली जेव्हा खेळ खेळतात तेव्हा नीट पहावे मुली सासू सुनेचा खेळ करीत असतील तर त्यात सून झालेल्या मुलीचे केस ओढणे तिच्या हाताला लटोपटीचा डाग देणे तिला शिळे अन्न खायला घालणे वगैरे हात दिसून येतात मुलांचा शाळा शाळा म्हणून खेळ बघा एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात करशील गडबड का मारू आणखी वगैरे बोलून जोरजोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारीत असतात माझ्या बहिणीचा मुलगा आहे लहान आहे पाच सहा वर्षांचा तो मला म्हणतो अण्णा मला मास्तर व्हायचे आहे नाहीतर शिपाई व्हायचे आहे मी त्याला जर विचारले तर दोनच धंदे तू का पसंत केलेस मास्तर म्हणजे काय कल्पना झाली आहे बघा म्हणूनच शाळा म्हणजे सासूरस वाटतो शाळा व वा सासर यांचे माहेर झाले पाहिजे मी कोटे तरी बहकत चाललो असे म्हणाल परंतु माझे पित्त उसळते या गोष्टींनी साधी माणुसकी आमच्यात नसावी पशुपक्षी किडामुंगी झाडमाड यांवर ही प्रेम करायला लावणारी माझी थोर भारतीय संस्कृती त्या संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत साधी माणुसकी ही कसे विसरले आहेत हे पाहून हृदय जळते पिळवटून येते परंतु जाऊ दे दुपारची जेवणे कशी बशी उरकून अक्काच्या जवळ सारीजणे बसलो होतो तामना थंड पाणी घालून ते तामन अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते खेडे गावात कोटून बर्फाच्या पिशव्या कोटले कोलर बॉटल आई तामण धरून बसली होती सर्व मंडळींची तोंडे चिमणी सारखी झाली होती माझ्या आईच्या काय मनात आले एकदम कोणास माहीत परंतु तामन मला धरायला सांगून ती उठली आई उठली ती देवाजवळ गेली देवघरात जाऊन ती देवास म्हणाली देवा शंकरा देवळात जाऊन तुझी पिंडी तीन दिवस दही भाताने लिंपिन पोरीला गुण येऊ दे उतार पडू दे अंगाची तलकी कमी होऊ दे ताप उतरू दे प्रयत्न चालले होते प्रयत्नांच्या बरोबर प्रार्थनाही चाललेली होती आईचा देवावर भरोसा होता परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होती आपल्या प्रयत्नात आपल्या तळमळीने देवाचे सहकार्यही आणले पाहिजे रंगू उठली रे पाळण्यात जातीला बाहेर घेऊन जा येथे रडू नकोस असे आई मला म्हणाली मी उठलो व अक्काची मुलगी खांद्याशी घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो रंगूला इकडे तिकडे हिंडून मी कंटाळलो व घरात आलो तिन्ही सांजेची वेळ होत आली होती बाहेर कांडीपिणींना कांडप घातलेले होते ते त्यांच्याजवळून मोजून घ्यावायचे होते गुरे गोठ्यात येण्याची वेळ होत होती गुराखी गुरे आले हो एवढे ओढून पुढे जात असे त्या गुरांना बांधायचे होते अशा त्या कामाच्या धानलीत मीही रंगूला तेथेच ते ठेवून बाहेर गेलो ती लहानगी रंगू रडू लागली ती आईसाठी का रडत होती आईच्या प्रेमाने थपथपलेला हात अंगाला लागावा म्हणून का रडू लागली आईने प्रेमाने बघावे म्हणून का ती भूकेली होती मुकी पोर लहान जीव तिची आई अंथरुणात तळमळत होती वातात मधून मधून बोलत होती रंगुला तिच्या आईचे दर्शनही दोन दोन दिवस होत नव्हते तिचा आत्मा आईला भेटण्यासाठी का ओरडत होता आक्रोश करीत होता माझ्या आईजवळ मला नेऊन ठेवा हो क्षणभर तिच्या कुशीत मला ठेवा मला दूध नको काही नको मी त्याच्यासाठी हापापलेली नाही तो आईचा कुरुष हात मला लागू दे त्यानेच माझे पोषण होईल असे का ती रडून सांगत होती तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार त्या बालहृदयाची त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार रंगू ओक्साबोक्षी रडू लागली टाहो फोडू लागली कळवळली माझ्या आईने करावे तरी काय कांडण मोजून घ्यावे का दिवा लावावा आणि देवा तुळशी दाखवावा का गुरे बांधावी का धार काढावी का काढा करावा का भाजी भात करावा का रंगुला खेळवावे का जवळ बसावे तिला काय हजार होते? आई, तुझी स्त्रियांच्या सारख्या कष्टाळू स्त्रियाच त्यांनीच त्या शेकडो खस्ता खाव्या भारतीय स्त्रियांच्या कष्टाळूपणाला व क्षमावृत्तीला एका भूमातेची सुपमा शोभेल दुसरी नाही अशा थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला राऊळे देवाची मंदिरच वाटतात त्या स्त्रिया ह्याच मी देवता मानतो व माझा माथा त्यांच्या चरणी नमवितो देवळे मला नाहीत माझी आई संतापली रागावलीही तिच्या क्षमेला शोषितपणाला काही सीमा होती मर्यादा होती कोठे गेला आहे कार्टा नुसता खातो मेला इकडची गाडी तिकडे करायला नको तिकडे लावले दिवे आता येथे आला आहे आईशीला छळायला जरा पोरीला खेळव म्हटलं तर फुगला नुसता खायला हवे मात्र रेड्याला रिंडोजी नुसता श्याम्या कारट्या अरे जरा उचल ना तिला कळवळली बघ पोर श्वास धरलं तिने तू मरत नाहीस तू मात्र छळायला उरला आहेस आई रागावून दुःख संतापाने वेडे होऊन बोलत होती आईचे शब्द मी ऐकत होतो परंतु शेवटचे शब्द माझ्या मरमि लागले मला रडू आले रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगूस उचलले व बाहेर गेलो रंगूला पोटाशी धरून श्लोक वगैरे म्हणू लागलो राम रक्षा म्हटली तिला घेऊन मी सारखा अंगणात फेऱ्या घालीत होतो रंगू माझ्या कांद्यावर निजून गेली आईच्या शब्दांनी मी जागा झालो कशासाठी जगावे हे मला कळले चकमक झडल्याशिवाय ठिणगी पडत नाही माझ्या जीवनात ठिणगी पडली तेज आले प्रकाश आला गुणी मनुष्य जगाला हवा हवासा वाटतो गुणहीन करंटे जीवन काय कामाचे आप, आपला काळीचाही उपयोग नाही आपले जीवन म्हणजे सर्वांना भार सर्वांना त्यापासून त्रास असे मला त्या दिवशी वाटले माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली निराळी दिशा दिसू लागली कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात ते खोटे नाही मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली वर आभाळाकडे बघत उगवणाऱ्या ताऱ्याकडे बघत प्रार्थना केली देवा आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करीन माझ्या या निश्चयाने प्रसन्न हो मला चांगला कर व माझी अक्काही बरी कर त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला एवढे खरे माझी अक्का चांगली बरी झाली ती शरीराने बरी झाली मी मनाने बरा झालो दोघांचे पुनर्जन्म झाले अक्काला नवीन शरीर मिळाले व मला नवीन हृदय मिळाले व मला नवीन आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला ते मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकन नक्की दाबा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तर चला भेटूयात पुढील कथेमध्ये धन्यवाद